Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कार्यरत शिक्षकांमधूनच उमेदवार देण्यासाठी शिक्षक एकवटले. कचरे यांच्या उमेदवारीला टीडीएफमधूनच विरोध. अधिकृत नसलेल्या पदाधिकाऱ्यांनी अनधिकृतपणे उमेदवारी घोषित केल्याचा आरोप. पाचही जिल्ह्यातील टीडीएफच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वयाने उमेदवाराची घोषणा करणार. नुकतीच टीडीएफची उमेदवारी मिळाल्याची घोषणा झालेल्या भाऊसाहेब कचरे यांच्या उमेदवारीला विरोध दर्शविण्यात आलाय. तर अहमदनगर जिल्हा टीडीएफ जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील टीडीएफच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आणि टीडीएफमधील सक्रिय शिक्षकाला सर्वानुमते उमेदवारी जाहीर केली जाणार असल्याचे घोषित करण्यात आले. तर जे टीडीएफचे अधिकृत पदाधिकारी नाहीत त्यांनी घोषणा केलेला उमेदवारही अनधिकृत असल्याचा आरोप करण्यात आलाय. शहरातील माध्यमिक शिक्षक सोसायटीत राज्य माध्यमिक शिक्षक संघटना फेडरेशनचे उपाध्यक्ष चांगदेव कडू यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सहविचार सभेसाठी टीडीएफचे जिल्हाध्यक्ष एम एस लगड, माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष अप्पासाहेब शिंदे, सचिव राजेंद्र खेडकर, विठ्ठलराव पानसरे, महेंद्र हिंगे, बाळासाहेब मुळे, प्रशांत होन, संभाजी गाडे, उमेश गुंजाळ, बाळकृष्ण चोपडे, देविदास पालवे, धनंजय गिरी, बबन लांडगे, प्रसाद साठे, साहेबराव रक्टे, कैलास मोकळे, बाळासाहेब जठार, पंकज जगताप, बाबासाहेब गुंजाळ, संतोष ठाणगे, प्रसाद साठे, भानुदास तमनर आदींसह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, अहमदनगर जिल्हा टी डी एफच्या वतीने सभा आयोजित करण्यात आली. त्याचं कारण असं की दोन दिवसापूर्वी खोट्या टी डी एफने, म्हणजे जी टी डी एफ कागदावर नाही आहे, जी टी डी एफ अस्तित्वात नाही आहे, अशा टी डी एफने एका उमेदवाराला जिल्ह्यातील जाहीर केलेला आहे. संबंधित उमेदवार हा शिक्षक नसून निवृत्त शिक्षक आहे. आमच्या जिल्ह्यातील नव्हे, पाचही जिल्ह्यातील तमाम शिक्षकांची इच्छा आहे की जो शिक्षक कार्यरत आहे, सेवेत आहे आणि जो संघटनेमध्ये काम करतो, अशा शिक्षकाला, अशा संघटनेतील सेवेतील शिक्षकाला उमेदवारी मिळावी, अशा प्रकारची इच्छा जिल्ह्यातील तमाम शिक्षकांची नव्हे, पाचही जिल्ह्यातील शिक्षकांची आहे. आणि जी टी डी एफ सध्या आहे ते टी डी एफ लोकमतातून आदरणीय आमचे मार्गदर्शक गुरुवर्य एम एस लगड सर, गुरुवर्य चांगदेवराव कडू सर यांनी मेळावा घेऊन टी डी एफ केली आहे आणि ती जनतेतली टी डी एफ आहे. जी ही टी डी एफ जो निर्णय घेईल त्या टी डी एफच्या पाठीशी आम्ही सर्वजण राहणार आहोत. निश्चित आता काल जो निर्णय झालेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि जिल्हाभरातून त्याचा सगळ्या जिल्हा शिक्षकांमधून एक रोष निर्माण झालेला आहे आणि खराखुरा शिलेदार त्यांना शिक्षकांमधून उमेदवारी देऊन द्यायचा आहे. जे महाराष्ट्राचे टी डी एफचे अध्यक्ष म्हणून म्हणतात ते टी डी एफचे अध्यक्ष नाही आहेत. आता सध्या विजय बहाळकर हेच टी डी एफचे अध्यक्ष आहेत आणि दुसरे सचिव म्हणून जे म्हणतायत की महासचिव, महासचिव हे टी डी एफचं पदच नाही आहे. निश्चित भविष्य काळामध्ये येत्या दोन चार दिवसामध्ये मी इच्छुक उमेदवारामध्ये आहे, परंतु जिल्हा जे ठरवील, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी कडू सर असतील, लगड सर असतील, पानसरे सर असतील आणि आज दोनशे ते अडीचशे शिक्षक या मीटिंगसाठी आलेले आहेत. हे सर्वजण मिळून जे ठरवतील त्याबरोबर आम्ही राहणार आहोत, अशा प्रकारची या ठिकाणी भावना मी व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी शिक्षक भवनामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये मीटिंग आयोजित करण्यात आली होती. मी सचिव अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफ. आता दोन चार दिवसापूर्वी नाशिक शिक्षक मतदार मतदारसंघाची जी आहे उमेदवारी ज्यांनी जाहीर केली आणि ज्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर त्या उमेदवाराविषयी मला थोडंसं सांगायचं आहे का दोन महिन्यापूर्वी याच ठिकाणी मीटिंग झाली होती आणि ज्याला उमेदवारी दिली तो उमेदवार म्हणतात काय दोन महिन्यापूर्वी का माझा टी डी एफ संघटनेशी काही संबंध नाही, मी कधीही टी डी एफ संघटनेच्या आंदोलनात किंवा त्यांच्या कार्यात कधी भाग घेतलेला नाही आणि मला उमेदवारीही करायची नाही. अशाच उमेदवाराला आज नाशिक विभागाने किंवा महाराष्ट्र राज्य जे टी डी एफ संघटना आहे त्यांच्यातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि हे जे बोल का मी टी डी एफचा नाही, मला टी डी एफचा काहीच संबंध नाही, ते सुद्धा दोन महिन्यापूर्वी जे टी डी एफचे म्हणवणारे अध्यक्ष माननीय माजी आमदार बोरसे साहेब यांच्यासमोर ते बोलले होते. तर मग हा टी डी एफचा उमेदवार किंवा टी डी एफचा कार्यकर्ता नव्हता, तर मला प्रश्न आहे, त्यांना प्रश्न विचारायचा आहे, तर मग टी डी एफमध्ये न काम करता लोकांचे शिक्षकांचे प्रश्न न सोडवणारा अशा उमेदवाराला माननीय अध्यक्ष साहेब महाराष्ट्र राज्याचे माझे मी प्रश्न विचारतोय का अशा व्यक्तीला आपण उमेदवारी कशी दिली याचा आपण खुलासा करावा. नाही तर आम्ही अहमदनगर जिल्हा शिक्षक संघटना, माध्यमिक शिक्षक संघ टी डी एफ, आम्ही आपण जो उमेदवार दिलेला आहे त्याचा निश्चितच आम्ही विरोध करणार, आम्ही त्याचा निषेध करणार, निषेध करणार, निषेध करणार.
दगड एम एस अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेचा माजी अध्यक्ष आणि आता अहमदनगर जिल्हा टी डी एफचा जिल्हा अध्यक्ष.
मी असं सांगू इच्छितो की नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची नुकतीच निवडणुकीचा प्रोग्राम काल जाहीर झालेला आहे. यापूर्वी झालेला कार्यक्रम प्रोग्राम हा सुट्टीमध्ये येत असल्यामुळं शिक्षक संघटनेने केलेल्या मागणीनुसार हा कार्यक्रम पुढे ढकललेला आहे आणि येत्या सव्वीस जून रोजी ही निवडणूक होत आहे. काल परवा सोमवारी राज्य टी डी एफने नगर जिल्ह्यातील एका उमेदवाराची उमेदवारी निश्चित केली. वास्तविक पाहता ही उमेदवारी कोणालाही विश्वासात न घेत केल्या विश्वासात घेऊन न केल्यामुळे ना नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर या पाचही जिल्ह्यामध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला आहे आणि या उमेदवार निवडीचा सर्व स्तरामधून निषेध केला जाणार आहे. वास्तविक पाहता सर्व शिक्षकांना विश्वासात घेऊन ही उमेदवारी व्हायला पाहिजे होती, पण तसं झालेलं नाही. राज्याची कार्यकारिणी मुळातच ही अनाधिकृत आहे आणि अशा अनाधिकृत कार्यकारिणीला हा अधिकार कुणी दिला हा आमचा खरा प्रश्न आहे. अहमदनगर जिल्हा टी डी एफ ही आणि अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ ही अत्यंत जोमाने काम केलेली महाराष्ट्रामध्ये शिक्षक संघटना आहे. आणि मी असं सांगू इच्छितो की या निवडणुकीच्या निमित्ताने या टी डी एफने जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय आम्हाला अजिबात मान्य नाही. आम्ही अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या मित्र परिवाराच्या वतीने खऱ्या टी डी एफचा उमेदवार जाहीर करणार आहोत आणि तो उमेदवार पुढे येऊन त्याला विजयी करण्याचं काम आम्ही करणार आहोत. या ठिकाणी असंख्य मंडळी आणि अनेक शिक्षक संस्था चालकसुद्धा या निवडणुकीमध्ये आहेत. तेव्हा या निवडणुकीमध्ये प्रचंड चुरस निर्माण झालेली आहे. तरी देखील शिक्षक एक संघ राहून आम्ही उमेदवार ठरू अशा प्रकारचं या ठिकाणी मी निवेदन करतो.
मी चांगदेव कडू, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघटनेचा उपाध्यक्ष, माजी नगर जिल्ह्याचा टी डी एफचा सह आपलं कार्यवाह. मी या ठिकाणी आपणास असं सांगतो की की या ठिकाणी नगर जिल्ह्यामधून ज्या उमेदवाराला टी डी एफची उमेदवारी मिळालेली आहे त्या उमेदवाराला नगर जिल्हा टी डी एफ म्हणजे नगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी व अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटना या संघटनेचा त्या उमेदवाराला पाठिंबा नाही. ती ही जी संघटना आहे ही खरी संघटना आहे आणि खरी संघटनेनं त्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही तरी त्या उमेदवाराने आमच्या संघटनेचा कुठेही वापर करू नये. वापर केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.